सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सत्ताधारी आणि विरोधक अशा दोनही भूमिका पार पाडणारा कुठला पक्ष असेल तर तो भाजप पक्ष आहे. त्यामुळे आपलं नुकसान होईल किंवा आपल्या विरोधात मतदार जाईल याची त्यांना भीती नाहीये. याच्यावर आपण थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. आता पहिलं ताजं उदाहरण तुम्हाला सांगतो की भाजपनं शब्द दिलेला की आम्ही निवडून आलो तर शेतकऱ्यांना सरसगट karjmafi देऊ. आता भाजपच त्याच्याकडे कानाडोळा करताय, भाजप त्याच्यावर चकार शब्दही काढायला तयार नाहीये. अर्थसंकल्प झाला त्याच्यामध्ये त्यांनी एक शब्दही त्याच्यावर काढलेला नाहीये. परंतु त्या उलट फडणवीस साहेब पत्रकारांसमोर आले, पत्रकारांनी त्यांना तो प्रश्न विचारला नाही आणि त्यांनी त्याचं काही क्लॅरिफिकेशन दिलेलं नाही की आम्ही वचन दिलं होतं त्याचं काय करायचं वगैरे वगैरे काही नाही. पण दुसरीकडे शेतकऱ्यांचा रोष वाढतोय, तर तो रोष कोण कॅप्चर करताय तर भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर भाऊ मुनगंटीवार. ते काय म्हणतायत, ते त्याच्यावर अडून बसलेत की शेतकऱ्यांना karjmafi दिलीच पाहिजे. म्हणजेच त्यांनी प्रभू रामचंद्रांचं उदाहरण दिलं, रघुकुल रीत सदाचली आई, प्राण जाय पण वचन न जाई. अशा पद्धतीनं राजा हरिश्चंद्र, प्रभू श्रीराम, म्हणजे 5 मार्चचं विधानसभेतलं त्यांचं हे भाषण जे मी तुम्हाला सांगतोय, त्यांनी हे सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना मदत करण्याची गरज आहे आणि ती मदत, सर्वात मोठी मदत म्हणजे karjmafi होऊ शकते. हे सुधीर भाऊ बोलतायत. ते म्हणतायत की 10 तारखेला माझी अपेक्षा आहे सरकारकडनं की सरकार karjmafi करेल, परंतु 10 तारखेच्या अर्थसंकल्पामध्ये सरकारनं karjmafi केलेली नाहीये. मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी मुंबई तकला सुधीर भाऊ बोललेत, त्यांनी तीच भूमिका मांडली की मी सरकारकडनं हे करूनच घेईल. म्हणजेच काय की जो स्पेस आहे विरोधकांचा तो सुद्धा भाजप कॅप्चर करताय. हे पहिलं उदाहरण झालं. दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो, थोडं मागं जर गेलो आपण, धनंजय मुंडे वाल्मिक कराडचं जे प्रकरण झालं त्याच्यामध्ये काय झालेलं तर सुरेश धस, कोण मराठा आमदार, भाजपचे आमदार, मराठा समाज विरोधात जाऊ नये म्हणून फ्री हँड दिलेला आहे कोणाला, सुरेश धस यांना. ते बोलत सुटलेत, बोलत सुटलेत, बोलत सुटलेत, खूप जास्त बोलत सुटलेत आणि त्यांनी त्यांच्या बोलण्याचा फायदाही झाला. संतोष अण्णा देशमुखांचे मारेकरी सापडण्यामध्ये त्यांनी जी भूमिका मांडली ती भूमिकेचं समर्थनच आहे, तो फायदा झाला. परंतु मराठा समाजाचा रोष हा भाजपला घ्यावा लागला नाही, तो कोणाला घ्यावा लागला, अजित पवारांना घ्यावा लागला. इमेज कोणाची डॅमेज झाली, अजित पवारांची झाली, राष्ट्रवादीची झाली. आता इथं काय होतं आहे तर कर्जमाफीवरनं अजित पवारांनी अर्थसंकल्प मांडलेला आहे, त्यांनी अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा केलेली नाही. कोणाचं डॅमेज होतंय, अजित पवारचं होतंय. त्याच्यानंतर आधी सेंटेन्स कोण दिलं की मी बोललो नाही, मी करणार नाही, हे सेंटेन्स कोण दिलं, अजित पवारांनी दिलं. त्याच्यावर यांनी करायची भूमिका नव्हती, परंतु त्या ठिकाणी प्रवीण दरेकर काय म्हणाले की आम्ही अजितदादांची समजूत घातलो. मग एवढी समजूत घातली तर मग तुम्ही 10 तारखेला karjmafi का केली नाही? या सगळ्या याच्यातनं हे दिसतं आहे की विरोधक कुठेतरी कमी पडतायत, विरोधक विरोधकांची स्पेस पूर्ण भरून काढत नाहीये. विधानमंडळामध्ये कमी आमदार विरोधकांचे आहेत, त्याच्यामध्ये काही पर्यटनवाले आहेत, त्याच्यामुळे ते हंगामीच त्या ठिकाणी असतात आणि बरेच लोकांचे लागेबांधे सत्ताधाऱ्यांसोबत आहेत की माझ्यावर ईडी येऊ नये म्हणून मी जरा चोपडेपणा करतो, त्याच्यामुळं मोजकेच लोक बोलताना दिसतायत.
त्यामुळं शेतकऱ्यांना अपेक्षित न्याय मिळत नाही किंवा जनतेला अपेक्षित न्याय मिळत नाहीये, कारण की विरोधी पक्ष आणि सत्ताधारी बॅलन्स नाहीये. परंतु यातून मी सांगितल्याप्रमाणे चित बी मेरी आणि पट बी मेरी अशा पद्धतीचं धोरण भाजप सध्या राबवत आहे. फडणवीस साहेब खूप चातुर्यानं ह्या सगळ्या गोष्टी करतायत. म्हणजे कर्जमाफीचा रोष हा फडणवीसांवर येईल, परंतु कर्जमाफीसाठी मागणी कोण करतंय तर मुनगंटीवार करतेत. मग फार झालं तर उद्या फडणवीस साहेबांना मागं करायचा, मुनगंटीवारांना पुढं करायचं. मतदान कुठं चाललंय? भाजपच्याच घरी चाललंय. त्या ठिकाणी बदनाम कोण होतंय? Ajit pawar होत आहेत त्या धनंजय मुंडेच्या प्रकरणामध्ये सुद्धा आणि या कर्जमाफीच्या प्रकरणामध्ये सुद्धा. त्यामुळे सरकारने दुटप्पी भूमिका सोडून द्यावी आणि संयमानं आणि ज्या पद्धतीनं शब्द दिला होता त्या पद्धतीनं सरकारनं वागणं गरजेचं आहे. अन्यथा शेतकऱ्यांच्या प्रचंड रोषाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागू शकतं. हे धस एकदा पुढं करणं किंवा मुनगंटीवार पुढं करणं हे फार दिवस सरकारचं चालणार नाहीये. शेतकरी हुशार आहे, सजग आहे, सचेतन आहे, फक्त तो संघटित नाहीये. येत्या काळामध्ये तो संघटित सुद्धा होणार आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.